भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
मी कुंडलिक धर्माजी सोनवणे, गाव नावळी. मी भारतीय बौद्ध महासभा पुरंदर तालुका माजी अध्यक्ष आहे. मी सामाजिक आणि धार्मिक काम चाळीस वर्ष करीत आहे. मला सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये न विचारमंच जेजुरी या संस्थेचा मी आभारी आहे. वयाच्या चौऱ्याहत्तर वर्षे मला मला जो पुरस्कार सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पंच्याहत्तर अमृत महोत्सव या दिवशी जो पुरस्कार मिळाला त्याबद्दल मी आभारी आहे. भीमरत्न विचारमंच या संस्थेचा मी आभार व्यक्त करतो. यापुढे माझे धार्मिक आणि सामाजिक काम चालूच राहील. जय भीम.
माझे नाव रमेश कृष्णाजी मस्के, राहणार नावळी, माजी ग्रामपंचायत सदस्य व सामाजिक कार्यकर्ते. माझे वय अडुसष्ट. अडुसष्टाव्या वर्षी मला जे सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनानिमित्त जे आमंत्रित केलं त्याबद्दल भीमरत्न विचार मंच जेजुरी यांचं मी आभार मानतो. आणि मला पंच्याहत्तराव्या संविधान दिनानिमित्त जे आमंत्रित केलं, जो पुरस्कार जो पुरस्कार भेटला त्याबद्दल मी भीमरत्न विचार मंच जेजुरी यांचे आभार मानतो.